नमस्कार, मी वैशाली, vaishalikirans kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सर्वात पहिले सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आज मी तुम्हाला गुढीपाडव्यानिमित्त एकदम सोपी झटपट अशी बनणारी थाळी सांगणार आहे. तर ह्या गुढीपाडव्याला तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा ही थाळी. चला तर मग पटकन स्टार्ट करूया आपण रेसिपीला.
सर्वात आधी इथे मी वरण बनवून घेणार आहे. तर वरणासाठी इथे मी अर्धा कप तुरीची डाळ घेतलेली आहे. ही तुरीची डाळ 3 ते 4 पाण्याने चांगली धुवून घ्यायची आहे. तर इथे मी ही तुरीची डाळ धुवून घेतलेली आहे. आता ही तुरीची डाळ मी एका कुकरमध्ये काढून घेते. यामध्ये 1 इंच वरती पाणी राहील इतपत पाणी यामध्ये घालायचे आहे. तसेच यात पाव टीस्पून हळद घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचे आहे. आता याच्यावर कुकरचे झाकण लावून 4 ते 5 शिट्या ह्याच्या काढून घ्यायच्या आहे. आता इथे डाळ आपली शिजत आहे तोपर्यंत मी भाताची तयारी करते. तर इथे भातासाठी मी अर्धा कप तांदूळ घेतला आहे. हा तांदूळसुद्धा 3 ते 4 पाण्याने स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. तर आता इथे मी हा तांदूळ स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. आता एका पातेल्यामध्ये मी हा तांदूळ काढून घेते. इथे मी आता भात हा पातेल्यामध्ये बनविणार आहे. तुम्ही कुकरमध्ये सुद्धा बनवू शकतात. एकाच कुकरमध्ये 2 भांडे असतात, तर एकामध्ये डाळ आणि एकामध्ये भात लावून सुद्धा लवकर होतो. तर आता इथे मी थोडेसे वरती पाणी राहील इतपत पाणी घातले आणि चवीनुसार मीठ घातले आहे. तर आता इथे एक भात शिजतो आहे तोपर्यंत मी इथे भाजी करून घेते. सर्वात आधी आता इथे भाजीसाठी मी इथे कढईमध्ये तेल घेतले आहे. यात 1 टीस्पून मोहरी घालायची आहे, 1 टीस्पून जिरे घातले आहे. जिरे चांगले फुलल्यावर त्यात दालचिनीचे 2 तुकडे घालायचे आहे. 1 टेबलस्पून आले लसूण मी इथे ठेचून घेतले आहे, ते घातले आहे. चांगले परतून घ्यायचे आहे आले लसूण. आता यामध्ये मी एक बारीक चिरलेला कांदा घातला आहे.
हा कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता कांदा मस्तपैकी असा परतून झालेला आहे. आता यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटोसुद्धा हा चांगला परतून घ्यायचा आहे. यात 1 टीस्पून धने पावडर घालायची, 1 टेबलस्पून इथे लाल तिखट घालायचे आहे. नंतर 1 टीस्पून मी गरम मसाला घातला आहे. आता हे सगळं मिक्स करून चांगलं परतून घ्यायचं आहे हा मसाला तेल सुटेपर्यंत. तर आता इथे तेल मस्तपैकी सुटलं आहे, तुम्ही बघू शकतात. नंतर यामध्ये पाणी घालायचे आहे. तुम्हाला जितकी ग्रेव्ही पातळ ठेवायची आहे किंवा घट्टसर ठेवायची आहे तितकं तुम्ही पाणी यामध्ये घालायचं आहे. नंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि ही भाजी आता मी उकळू देते. भाजी उकळते तोपर्यंत आपण श्रीखंड बनवून घेऊया. तर इथे मी अर्धा किलो चक्का घेतलेला आहे. आता सर्वात आधी हा चक्का मी एका चाळणीने गाळून घेते, कारण चाळणीने गाळल्यास त्यामध्ये गाठी राहणार नाही चक्क्याच्या. मस्त मऊसूत असं हे श्रीखंड तयार होईल. तर अशा प्रकारे एका चाळणीने मी हा चक्का मस्तपैकी गाळून घेते. तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा फिरवून घेऊ शकतात चक्क्याला. तर बघू शकता तुम्ही हा चक्का मस्तपैकी असा गाळून झालेला आहे. आता जेवढा चक्का असणार तेवढीच पिठी साखर घ्यायची आहे, पण इथे मी साखर कमी घेते, म्हणजेच अर्धा किलो चक्का असेल तर अर्धा किलो पिठी साखर घ्यायची असते. पण मी इथे अर्धा किलो चक्क्याला पाव किलोच पिठी साखर घेतली आहे, कारण मी इथे जो आंब्याचा रस वापरत आहे तो हापूस आंब्याचा आहे आणि तो पण खूप गोड आहे, म्हणून मी इथे साखर कमी घेतली आहे. तर आता याच्यामध्ये मी 1 कप आंब्याचा रस घालून टाकला आहे आणि सर्व मिक्स करून इथे श्रीखंड तयार झाले. तुम्ही बघू शकता मस्तपैकी असं हे आम्रखंड तयार झालेलं आहे. लगेच याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकू शकता. तर इथे मी आता काजूचे तुकडे आणि पिस्त्याचे तुकडे घातले आहे. तर हे श्रीखंड मस्तपैकी तयार झालेलं आहे.
आता इथे आपली इथे भाजी मस्तपैकी उकळायला लागलेली आहे. त्यामध्ये मी तिखट शेव, तिखट जे जाड शेव येतात ते तिखट जाड शेव मी इथे घातले आहे आणि वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. गॅस बंद केलेला आहे. तर इथे ही आपली शेवाची भाजीसुद्धा तयार झालेली आहे. आता इथे पुरीचं करून घेऊया आपण. तर पुरी बनवण्यासाठी इथे मी 1.5 कप कणिक घेतलेली आहे. आता ह्या कणिकमध्ये मी 1 टीस्पून मिरे पावडर घालते. तसेच आता चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि 1 टेबलस्पून मी याच्यामध्ये रवा घालते आहे. रव्याने पुऱ्या खूप छान येतात. आता हे पुऱ्यांचं पीठ मस्तपैकी भिजवून घ्यायचं आहे. पुऱ्यामध्ये जर मिरेपूड घातली तर पुऱ्याला चव खूप छान येते. तर तुम्ही बघू शकता ही कणिक मस्तपैकी मळून झाली आहे. आता ह्या कणकेला मी साधारणतः 15 मिनटं असेच झाकून ठेवते. तोपर्यंत इथे मी बटाट्याच्या भाजीची तयारी करते. आता इथे हे 2 बटाटे मी उकडून घेतले आहे. हे बटाटेचे असे छोटे छोटे लहान बारीक काप करून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे मी हे बटाटे कापून घेत आहे, छोटे छोटे तुकडे करून घेत आहे. आता इथे एका पॅनमध्ये मी तेल घेते. ह्या तेलामध्ये 1 टीस्पून जिरे घालायचे आहे, 2 ते 3 बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची आहे. आले लसणाची पेस्ट इथे मी 1 टेबलस्पून आले लसणाची पेस्ट घेतलेली आहे. तर हे चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी पाव टीस्पून हिंग घातला आहे. तसेच 9 ते 10 कढीपत्त्याचे पाने घालायचे आहे आणि हे चांगलं तेलावर परतून झाल्यावर त्यामध्ये मी पाव टीस्पून हळद घालते. सर्व मिक्स केल्यावर ह्यामध्ये जो बारीक कापून घेतलेला बटाटा तो घालायचा आहे उकडलेला आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात मस्तपैकी हा बटाट्याला पिवळा कलर आला आहे हळदीमुळे. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं आहे.
आता हे मिक्स करून झाल्यावर थोड्या वेळ परतून घ्यायचे, 5 मिनटं साधारणतः. मध्ये मध्ये थोडंसं हलवत राहायचे जेणेकरून बटाटा हा खालती लागणार नाही. आता हे मीठ टाकल्यावर मी हलवून घेतले आहे. इथे आपली ही बटाट्याची भाजी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता मस्तपैकी अशी. आता यामध्ये मी भरपूर अशी कोथिंबीर घालून घेते आणि ही भाजी मस्तपैकी अशी मिक्स करून घेते. तर आता इथे ही बटाट्याची भाजी आपली तयार आहे एकीकडे. तोपर्यंत आता इथे ही डाळ पण मस्तपैकी शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता मस्तपैकी शिजून झालेली आहे डाळ. तर आता एका बाउलमध्ये मी ही डाळ काढून घेते आणि त्याचं आपण वरण बनवून घेऊया. आता वरण बनवण्यासाठी फक्त त्याला तुम्ही हलवून घ्यायचं, नुसतं जरी चमच्याने जरी हलवलं ना तरी पण ती डाळ जास्त शिजलेली असेल तर त्याचं लगेच असं वरण तयार होऊन जातं. तर हे चांगलं मिक्स करून घेतलं तर तुम्ही बघू शकतात हे वरण आपलं इथे घट्टसर असं तयार आहे, कारण भातावर हे घट्टसर वरणच चांगलं लागतं. किंवा तुम्ही रवीच्या साहाय्याने सुद्धा ते वरण घोळून घेऊ शकतात. आता इथे ही कणिक मस्तपैकी मऊसर झालेली आहे. याचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहे पुरी बनवण्यासाठी. तर इथे मी हा पुरी बनवण्यासाठी एक गोळा बनवून घेतला. ह्या गोळ्याला थोडंसं तेल लावायचं आहे आणि छोटीशी लहान अशी गोल पुरी लाटून घ्यायची आहे. तर इथे ही पुरी लाटून झालेली आहे, तुम्ही बघू शकता इतकी बारीक मी अशी लाटलेली आहे. आता इथे तेल गरम करायला ठेवलं होतं एका साईडला मी, तर तेल थोडंसं जास्त गरम झाल्यावर लगेच त्याच्यामध्ये पुरी सोडायची आहे. तर तुम्ही बघू शकता मस्तपैकी अशी पुरी लगेच फुलली आहे. दोन्ही साईडने ही पुरी मस्तपैकी तळून घ्यायची आहे. वा, मस्त असा कलर आला आहे हा पुरीला. तर आता ही पुरी आपली तळून झालेली आहे, मी काढून घेते. अशा प्रकारे सर्व बाकीच्या पुऱ्या मी करून घेते. तर आता इथे मिरचीचे भजे बनवायचे आहे. तर मिरचीचे भजेसाठी ना माझा हा व्हिडिओ स्किप झाला. तर इथे मी ना 1 कप चनापीठ घेतलं आहे आणि त्यामध्ये पाव टीस्पून ओवा घातलेला आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि त्याचं बॅटर बनवून घेतलेलं आहे. तसंच मिरचीला मी मधोमध काप देऊन त्यामध्ये थोडंसं मीठ आणि लिंबू लावून ठेवलं होतं. आता ही मिरची मी ह्या चनापिठाच्या बॅटरमध्ये घालून ही तळून घेते तेलामध्ये. तर बघू शकता तुम्ही, हे मिरचीचे भजे पण आपल्या इथे तयार झालेले आहे. तर आता इथे ताट मी बनवायला घेते. सगळ्यात आधी ताटामध्ये लिंबू घेतले, नंतर त्यामध्ये मी शेवाची भाजी घेतली. तसेच आता इथे मस्तपैकी असं श्रीखंड तयार झालेलं आहे. ते श्रीखंडाची वाटी ठेवते मी आम्रखंडाची. भात घेते वाढायला आणि त्याच्यावर मस्तपैकी असं वरण, दोन अशा टम्म फुगलेल्या पुऱ्या, एका साईडला मिरचीचे भजे आणि जी बटाट्याची भाजी केली होती ती बटाट्याची भाजी मी ही वाढते. तर ही आपली गुढीपाडव्याची मस्त अशी सिंपल अशी थाळी तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा आता ह्या गुढीपाडव्याला अशी सोपी एकदम थाळी, लवकर बनणारी थाळी बनवून बघा. आणि जर तुम्हाला ही माझी थाळी आवडली, ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.